नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी राज्य शासनाकडून अंत्योदय रेशन कार्ड धारक धारक असणाऱ्या लाभार्थ्यांना एक साडी भेट देण्याचा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला होता. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर साडी वाटपास ब्रेक लागला होता. आता आचारसंहिता शिथिल म्हणजे थांबल्या थांबल्यामुळे साडी वाटप सुरू करण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये भंडारा जिल्ह्यातील शिल्लक असलेल्या लाभार्थ्यांना साडी वाटप सुरू करण्याच्या सूचना जिल्हा पुरवठा विभागाकडून करण्यात आलेल्या आहेत. शासनाने यावर्षी फेब्रुवारी महिन्यात राज्यातील अंत्योदय रेशन कार्डधारक लाभार्थींना वर्षातून एकदा मोफत साडी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार मार्च महिन्यापासून रेशन दुकानदार दुकानामधून या साड्यांचे वितरण सुरू करण्यात आलेले होते. भंडारा जिल्ह्यातील सुमारे सहासष्ट हजार एकशे चार अंत्योदय रेशन कार्डधारकांना साडी वाटपाचे नियोजन करण्यात आलेले आहे. हातमाग विकास महामंडळाकडून लाल, हिरवी, पिवळा व निळ्या अशा चार रंगात या साड्यांचा पुरवठा शासनास करण्यात आलेला आहे. यानुसार भंडारा जिल्ह्यात प्राप्त झालेल्या साड्यांचे वाटप सुरू करण्यात आलेले होते. पुरवठा विभागाकडून स्वस्त धान्य दुकानदारांना प्रणालीवर आधारित पी ओ एस यंत्राचे वाटप करण्यात आलेले आहे. याच नवीन यंत्रावर साडी वितरण वितरित केल्याची नोंद करण्यात आलेली आहे. पूर्वी साडी मिळालेल्या लाभार्थ्यांना वगळण्यात आलेले आहे. सोळा मार्चपासून वितरण थांबवलेले होते. केंद्र केंद्रीय निवडणूक आयोगाने सोळा मार्च रोजी के लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा केली होती. या दिवसापासून देशात आचारसंहिता लागू करण्यात आलेली होती. यामुळे साडी वाटप थांबवण्याचा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. जिल्हा जिल्ह्यात सुमारे साठ सहासष्ट हजार अंत्योदय कार्डधारक आहेत. यातील साठ टक्के लाभार्थ्यांना साड्याचे वाटप करण्यात आलेले आहे. उर्वरित लाभार्थ्यांना साडी वाटप सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पी ओ एस यंत्रावर नोंद, मित्रांनो, याबद्दल माहिती बघूया. उर्वरित लाभार्थ्यांनाच साडी मिळणार आहे. सोळा मार्चपासून साडी वाटप थांबण्यात आलेले होते. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर साडी वाटप करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. यामुळे अनेक लाभार्थ्यांचे साडी वाटप रखडलेले होते, म्हणजेच थांबलेले होते. आता या उर्वरित लाभार्थ्यांना साडी वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. रेशन कार्डधारकांकडे असणाऱ्या पी ओ एस यंत्रावर नोंद केल्यानंतर साडी लाभार्थ्याच्या हातात पडणार आहे. तर त्यामुळे आचारसंहितेमुळे साडी वाटप थांबविण्यात आलेले होते. निवडणूक पार पाडल्यामुळे साडी वाटप करण्याच्या सूचना रेशन कार्ड दुकानदारांना दुकानदारांना देण्यात आलेल्या आहेत. ज्या कुटुंबातील लाभार्थ्यांना साडी मिळालेली नाही अशा लाभार्थींना रेशन दुकानावर जाऊन साडी घेऊन जावी असे अशी माहिती नरेश वंजारी, जिल्हा पुरवठा अधिकारी, भंडारा येथील आहे. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.